सोड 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 अभिमान, हरीचे नाम आता तरी घ्याना, ह्या मुखाने राम म्हणा. अभिमान रावणाने केला आहो केला, तो सीता अनावया गेला आहो गेला. रामाने मारिला बाण, घेतला प्राण, आता तरी घ्याना, ह्या मुखाने राम म्हणा. अभिमान नारदाने केला आहो केला, तो गायन करावया गेला आहो गेला. अस्वलाने केले गायन, झाला अपमान, आता तरी घ्याना, ह्या मुखाने राम म्हणा. अभिमान सर्वस्थानी केला, ज्याची त्याला नाही समजला, तो का वैकुंठास गेला ठाऊक सर्वांना, या मुखाने राम म्हणा. सोड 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 अभिमान, हरीचे नाम आता तरी घ्याना, या मुखाने राम म्हणा. आता हे तर कॉपीराईट नाही ना व्हायचं, नाही तर दुसरे गाणे लावले की लगेच तुम्ही कॉपीराईट त्याच्यावर टाकता, त्याच्यावर येतं कॉपीराईट कॉपीराईट. तर मी अभंग म्हणलेलं त्याच्यावर येतं का काय मला ते सांगा. आणि कसा वाटला अभंग ते बघा. आजी काय साधी आहे आपली, हो येड्यावानी टाकती, तरी पण त्याला ते काय ते करायचं ते सगळं करा, कमेंट करा, ते करा.